हाय, नमस्कार, माझं नाव rekha. तर बघा मी आज कुठं आले आहे. तर ही बघा गाव, हे गावचं घर आहे. तर ही बघा माझ्या बहिणीचं घर आहे, एवढं मोठं घर आहे. तर तुम्हाला घर दाखवते. तर हे माझ्या बहिणीचं घर आहे. हे बघा, हे गावचं घर आहे माझ्या बहिणीचं. आणि हे पण आहे इकडे बघा, ही एवढं मोठं घर आहे बहिणीचं माझ्या. इकडे किचन वगैरे आहे. इकडे अंधार पडलंय. तर बघा मी आज पहिली सकाळ आमची आहे. तर मी ते आता उठले सकाळचं. इकडे मन प्रसन्न करणारं बघा दृश्य आहे. तर बघा हे मस्त वाटतं इकडं. पहिल्यांदा सकाळ सकाळचा सूर्य उगवता बघायला भेटतोय. उगवता सूर्य बघतोय मला भेटायला. चला, हा सकाळचा आपला दिवस आहे. खूप भारी वाटतंय सकाळ सकाळ. तर इकडे असे रोड आहे हा. तर उगवता सूर्य आपला. तर असं सूर्याचं दर्शन भेटलंय सकाळी. तर आपल्याला आता सूर्याचं दर्शन काही भेटत नाही, पण आज आपल्याला सूर्याचं दर्शन भेटलेलं आहे. असा उगवता सूर्य बघितला, भरपूर दिवसातून बघितलाय बघा असा उगवता सूर्य. अशी सकाळ, असं हे खूप असं प्रसन्न करणारं वातावरण आहे आणि खूप आनंद होतोय असं वातावरणामध्ये. तर इकडे इकडे ह्या बाजूला शेती आहे या बाजूला, आणि इकडे राहण्याची घरं आहेत बघा इकडे अशी. हे छोटंसं गाव आहे, खूप सुंदर गाव आहे बघा. असं आपल्याला बघायला भेटत आहे, कारण असं सुंदर गाव बघायला आपल्याला कधी भेटत नाही. किती दिवसातून आपल्याला, किती वर्षातून लागले आपल्याला बघायला. तर खूप सुंदर गाव आहे. तर हे असा परिसर आहे ह्या गावचा, मला खूप आवडला. असा उगवता सूर्य, असा खूप छान परिवार आहे, असा परिसर आहे. तर बघा इकडे घरे वगैरे मला छान वाटतात. इकडे नारळाची झाडे वगैरे भरपूर आहेत. इकडे असे झाडे आहेत. तसे सौंदर्य बघायला किती आतुर झाले होते मी, पण खरंच खूप आनंद वाटतो इथे येऊन. तर जरा तुम्हाला पाचच्या कॅमेऱ्याने दाखवते, अजून बरंच काही आहे इकडे. बा हे गावाभोवती अशी झाडं नारळाची, हे मोकळं जागा, खूप आनंद होतोय मला. हे आमचे दात घासतात सकाळी आनंदी होऊन. तर चला, तर हे गाव कोणतं आहे ते तुम्हाला सांगते मी. हे गाव आहे अंबक. तर इथे माझा जन्म झालेला आहे बघा. ह्या घरी म्हणजे हे घर आत्ता बांधलेलं आहे, पण या इथे माझे आज आजोबा राहत होते. तर ह्या गावी माझा जन्म झालेला आहे. आता जन्म झालेला माझा जो आता त्रेचाळीस वर्षानंतर मी पहिल्यांदाच ह्या गावी आले आहे. एक स्टोरी पण आहे या गावामध्ये माझी. मी माझा जन्म झालेला आहे इथे. त्या इथे घर होतं छोटंसं पहिलं, तर इथे माझा जन्म झालेला आहे. बघा, एवढ्या सुंदर गावी माझा जन्म झालेला आहे आणि खूप छान वाटतंय गावाला येऊन. गावाला असं मग असं कसं म्हणजे भारी वाटतंय, असं वाटतंय, खरंच छान वाटतंय. कारण जे गावी राहतात त्यांना आनंद नाही होत, पण ज्यांना असं माहीत नाही असं एवढं सुंदर वातावरण आहे ते मला पाहून असं खूप भावूक झाल्यासारखं वाटतंय. तर असं आपल्याला वातावरण भेटत नाही, असं सौंदर्य भेटत नाही आपल्याला बघायला. गर्दी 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 गर्दी. जे गावच्या लोकांना काय नाही हे प्रॉब नॉर्मल वाटतं, पण आमच्यासारख्यांना खूप आनंद वाटतो, कारण हे असं बघायला भेटत नाही ना. तर चला बाय. चला आता नाश्ता पाणी वगैरे आंघोळ वगैरे करायची आहे. ते सकाळचं वातावरण बघा, या चिमण्यांचा चिवचिवाट भारी. तेव्हा तुम्हाला दाखवते मी पाठच्या कॅमेऱ्याने.